ओम साईराम. नवीन एका व्हिडिओमध्ये मी रुक्मिणी तुमचं अगदी मनापासून स्वागत करीत आहे. तर आज मंगळवार आहे आणि मंगळवारचं रुटीन आज मी 5:30 वाजल्यापासून ते 1 वाजूपर्यंत तुमच्याशी शेअर करणार आहे. चला मग या व्हिडिओला सुरुवात करूया. सकाळी उठल्याच्या नंतर सर्वप्रथम फ्रेश होणं आणि त्यानंतर मग कोमट पाणी करून पिणं आणि हॉलमधला जो राडा आहे पूर्णपणे आवरून घ्यायचा आहे. मुलांना स्कूलला जायला टाईम आहे तोपर्यंत म्हटलं आपण आता हॉलमधला पूर्ण राडा उचलून घेऊया आणि सोफा व्यवस्थित लावून घेऊया. तर अशा पद्धतीने पूर्णपणे सोफा आपण आता झटकून घेतलेला आहे. त्यावरचे जे कवर आहे ते व्यवस्थित ठेवून घ्यायचे आहे. सोफ्यावरचे जे कवर आहे ते व्यवस्थित अशा पद्धतीने मी ठेवत असते, परंतु मुलं लगेच जमा करून घेतात, त्यामुळं मला सकाळ संध्याकाळ दोन्ही टाईम पूर्णपणे सोफा व्यवस्थित ठेवीत असते झटकून. तर अशा पद्धतीने आपला आता पूर्णपणे सोफा झटकून झालेला आहे. तर आपण आता राहिलेले जे कामं आहे ते करून घेऊया. हॉलमधला जेवढा राडा आहे तो पूर्णपणे उचलून घेतलेला आहे. त्यानंतर आपण आता हॉल झाडून घेऊया. हॉल झाडून घेतल्याच्या नंतर सोफ्याखालचे पूर्ण कागद मी झाडून घेत असते, कारण की मुलं जेव्हा अभ्यास करतात तेव्हा सोफ्याखाली कागद टाकीत असतात, त्यामुळे अशा पद्धतीने पूर्ण कचरा हा सोफ्याखालचा झाडून घ्यायचा आहे. टेबलवरचा पूर्णपणे झटकून घ्यायचा आहे. जे सामान आहे ते व्यवस्थित लावून घ्यायचं आहे. जिथल्या तिथं ठेवल्याच्या नंतर आपला हॉल एकदम टॉप टिप दिसतो. घरामधले जर मुलं लहान असतील तर खूप राडा करून ठेवतात. तर मला हॉल आवरायला 20 ते 25 मिनटं लागलेले आहेत. तर आपला हॉल आवरून झालेला आहे. त्यानंतर आपण आता किचनही आवरून घेऊया. सकाळी जर आपण लवकर उठलं तर घरातली कामं एकदम टायमावर होतात आणि कसल्याही प्रकारची घाई गडबडही सकाळच्या पारी होत नाही. सकाळचे 6:30 वाजलेले आहेत आणि मुलांना स्कूलला जायचं आहे, त्यासाठी आता मी किचन वाटाही पूर्ण पुसून घेत आहे. किचन वाटा यासाठी पुसीत आहे कारण की रात्रभर कॉक्रोच झुरळ काही जर फिरलेले असतील तर ते कसल्याही प्रकारचा आपला इकडे तिकडे हात लागू नये, त्यासाठी सर्वप्रथम आपण किचन साफ करून घ्यायचं आहे आणि त्यानंतर मुलांना टिफिन बॉक्स बनवायचा आहे. तर आपलं आता किचन पुसून झालेलं आहे. रात्रीचं आपण आता मेथीची भाजी मार्केटवरून आणलेली आहे, ती पूर्णपणे निसून ठेवलेली आहे. तर ही भाजी आपण आता जी कवळे कवळे काड्या आहेत त्या पूर्णपणे आपण घेतलेल्या आहेत. तर आपण भाजी आता स्वच्छ पाण्याने 2-3 वेळेस धुवून घेऊया. थोडी वेळ पाण्यामध्येच ही भाजी ठेवायची आहे, म्हणजे थोड्या वेळासाठी आपण जर पाण्यात जर ठेवली तर त्यामध्ये जी माती असेल ते पूर्णपणे निघून जाते. 2-3 वेळेस आपण अशा पद्धतीने पूर्ण मेथीची भाजी धुवून घ्यायची आहे.
मेथीची पुरी बनवण्यासाठी येथे आपण 1 चम्मच ओवा, 1 चम्मच जिरा आणि थोडासा लसूण आणि आपल्या आवडीनुसार हिरवी मिरची घेतलेली आहे, कमी जास्त करू शकतात. हे पूर्ण मसाले आपण ठोसर असे बारीक करून घेतलेले आहे. त्यानंतर आपण जे गव्हाचं पीठ आहे ते चाळून घेतलेलं आहे. त्यानंतर आपण 2-3 चम्मच रवा घेतलेला आहे आणि मुगाचं पीठ घेतलेलं आहे. तर आपण यामध्ये आता जे मसाले घेतलेले आहे ठोसर असे करून ते पूर्णपणे मिक्स करून घेऊया. अर्धा चमच हल्दी पावडर आणि चवीनुसार मीठ आणि हे पूर्ण साहित्य आपण आता मिक्स करून घेऊया. सर्वात आधी आपण आता मिक्स करायचं आहे आणि जसं लागेल तसं थोडं थोडं पाणी टाकायचं आहे. हे पीठ मळीत असताना एकदम घट्ट असं मळून घ्यायचं आहे. त्यासाठी आपण थोडं थोडंच पाणी टाकूया, कारण की मेथी आपण जेव्हा बारीक कापलेली असते त्यावेळेसच मेथीचं पाणी सुटलेलं असतं, त्यामुळं याला मळण्यासाठी आपल्याला जास्त पाणी लागणार नाही. तर आपलं हे पीठ मळून झालेलं आहे. 10 ते 15 मिनिटासाठी आपल्याला हे पीठ भिजून द्यायचं आहे. 15 मिनिटाच्या नंतर थोडंसं तेल टाकून हे पीठ पूर्णपणे आता आपण मऊ करून घेऊया. तर अशा पद्धतीने एकदम मऊ करून घ्यायचं आहे. बघा, 15 मिनिटाच्या नंतर हे पीठ एकदम सैल झालेलं आहे. मेथीच्या पुऱ्या बनवून घेऊया. मेथीची पुरी बनवत असताना पुरीचा आकार हा लहान मोठा तुम्ही तुमच्या आवडीनुसार देऊ शकता. साईडला आपण तेलही गरम करायला ठेवलेलं आहे. तोपर्यंत आपण आता 2-4 पुऱ्या बनवून घेऊया. थोडासा तेलाचा हात लावायचा आहे आणि अशा पद्धतीने दोन्ही साईडने लाटून घ्यायचं आहे. तर आपल्या पुऱ्या लाटून झालेल्या आहेत. तर आपलं आता तेलही गरम झालेलं आहे. तेलामध्ये आपण आता एक एक पुरी सोडूया. तर अशा पद्धतीने आपण आता पलटी करून घ्यायचा आहे. गॅस हा स्लो फ्लेमवरच ठेवायचा आहे आणि दोन्ही साईडने चांगल्या प्रकारे तळून घ्यायचे आहे. थोडासा सोनेरी रंग आला की लगेच आपण पुरी काढून घ्यायची आहे. तर अशाच पद्धतीने आपण आता दुसरीही पुरी तळून घेऊया. तर अशा पद्धतीने आपल्या आता सोनेरी रंग आला की लगेच आपण काढून घ्यायचं. राहिलेल्या पुऱ्या आपण आता सगळ्या तळून घेऊया. मुलांना टिफिन बॉक्सवर नेण्यासाठी येथे आपण मेथीच्या पुऱ्या सगळ्या बनवून घेतलेल्या आहेत. आणि मेथीची भाजी जर बनवून जर दिली तर मुलं आवडीने खात नाही, तर अशा पद्धतीने जर पुऱ्या बनवल्या तर खूप आवडीने खातात. तर आपण आता मुलांचा टिफिन बॉक्स भरून घेऊया. मेथीच्या पुरीसोबत आपण येथे दही दिलेलं आहे. त्या दह्यासोबत मेथीची पुरी छान लागते, नाहीतर टमाटर सॉसही खूप छान लागतो. तर मुलांचा टिफिन बॉक्स आता भरून घेतलेला आहे. तर मुलं
10च मिनिटं राहिले, 10. हो, तू स्वतःचे सॉक्स कधी स्वतः घाललास रे?
10.
स्वतःची कामं कधी मोठं झाल्यावर करणार आहे?
मोठा झाला. अंदाज झालं माझे सॉक्स घालतो.
तू आहे?
हा.
आणि स्कूलला घराचे घालत असतो का?
घराचे. हा.
आणि स्कूलचे
स्कूलचे.
नंतर घालतो ना?
हा.
मोठं झाले तू सगळं तयारी करीत जाशील मग.
हा.
झोप आली काय होम तुला?
ना.
मग आळस कम देतो आहे काय काय?
<laughs>
झोप नाही झाली तुझी?
ओमला स्कूलला जाण्यासाठी आता मी येथे तयार करून घेतलेलं आहे. सकाळचे 8:45 वाजलेले आहेत. तर थोडीशी आता ओमला पावडर लावते. ओमला पावडर बिलकुलही आवडत नाही, परंतु जबरदस्ती थोडीशी पावडर लावते. त्यानंतर मग छोटासा टीका लावून घेत असते. तर तो बोलत होता की आई, मी मोठं झाल्याच्यानंतर माझे कामही स्वतः मी माझे मीच करत जाईल. आणि ओम प्रत्येक दिवशी विचारत असतो, आई आज संडे आहे का? परंतु संडे नसला की लगेच नाराज होतो. परंतु आंघोळ करून त्याचा युनिफॉर्म जर घातला की लगेच तो फ्रेश होतो आणि तो बोलतसुद्धा नाही की मला स्कूलला नाही जायचं. तर अशा पद्धतीने आता ओमला तयार केलेलं आहे. तर आता सकाळचे 8:45 वाजलेले आहेत. 10 मिनटं स्कूलला जाण्यासाठी तरी लागतील. तर ओम तयार झालेला आहे आता स्कूलला जाण्यासाठी.
हा, तू वॉच पण घातलं होय? टीचर नाही डाटत?
नाही.
नाही? तुला थंडी वाजते का?
थंडी.
हम्म.
हा, बस.
का वापस आणायचं स्वेटर परत? खरे सोड. थांब, मी काढते ना, मी काढते ना, 2 मिनिटं थांब. तुला दमच नाही. मी इकडचं काढीत होते, तुझं वॉच आतमध्ये राहिलं ना.
आता ते.
हम्म.
हे बघा आई.
अरे बाबा.
चहा टाक लगेच.
दू दू.
धरे ओम, धर लवकर.
तू तर डल्ली.
हा.
मी गाडी काढतो हा.
बस.
तर सकाळचे 9 वाजलेले आहेत आणि ओम आता स्कूलला चाललेला आहे. बाय बेटा.
बाबा.
जे रेग्युलर घरातले जे कामं होते ते आपण आता करून घेतलेले आहेत आणि ओमच्या स्कूलचा सुटायचा टाईम झालेला आहे, 12:45 वाजलेला आहे. तर म्हटलं आपण आता ओमला घ्यायलाही जाऊया. तर स्कूल सुटल्याच्या नंतर स्कूलमधल्या गमती जमती तो सांगतच असतो. तर काय गमती जमती सांगणार आहे त्यासाठी आपण पूर्ण व्हिडिओ पहा, स्किप करू नका. तर आता स्कूल सुटलेलं आहे 1 वाजून 10 मिनिटांनी.
चला मग, स्कूल सुटले, खूप गर्दी आहे.
नाही.
तर ओमचं स्कूल सुटलेलं आहे आणि आता तो गार्डनमध्ये खेळायला आलेला आहे. गार्डनमध्ये खेळायला पाहिजे त्याला. स्लाईड खेळतोय. ओम, ए हाय बोल. स्कूल सुटलं, आता काय करतो तू? अरे पडशील. तर गार्डनमध्ये खेळल्याच्या नंतर त्याला खूप आनंद होतो आणि त्यानंतरच मग घरी जायचं बोलतो. स्कूल सुटल्याच्या नंतर सर्व मुलं गार्डनमध्ये खेळायला येतात. कोणी टिफिन खातं, कोणी झोका खेळतं, कोणी घसरगुंडी खेळतं. आता ओम इथं स्लाईड पण खेळत आहे.
अजून तर कमी दही काली, पण थोडीशी फुले लागली.
काय केलं?
थोडेसे फुले लागली.
राहिली का? तुला टिफिन आवडला आईने बनवलेला? तू खाल्ला का? फिनिश नाही केला? हा पिलो?
थोडेसे फुले लागली.
केला?
फुली.
बघा आता ओमचे दोस्त काय केलं त्यांनी.
तर माझं खाली आहे.
हा घे लवकर, घाले लवकर. कशाला शूज काढले होते तुम्ही?
तो रुक, मैं भी आ रहा हूँ.
रुक बेटा रुक, ए गिर जाएगा.
हे बघ.
घाले लवकर. बघा, ओमचे मित्र आता सगळेजण स्लाईड खेळायला आलेले आहेत. खूप गर्दी झालेली आहे. आता पहा, बारकं बाळ बी खेळत आहे.
ए भाई, कोणी असं मत कर.
खेळ. तर आता दुसरी स्लाईड खेळायला गेलाय. बघा आता. ए गिर जाएगा बेटा, बस आता बेटा बस. हं? चला चला, भुर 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 भुर. अरे अरे, लागल. पहा आता ओमचं कसं चाललंय. आता ओमची स्लाईड खेळून झालेली आहे, पण त्याला आता थोडंसं झोका पण खेळायचा आहे. मज्जा वाटते ना झोका खेळल्या? अरे ओम, अजून देऊ झोका मोठा? अरे पकडेव, तू पडशील, पकडेव. लयच खुश झाला आहे ना ओम, झोका मोठा दिला म्हणून. हा बास झालं ना बेटा, आता आता घरी जाऊत ना, लेट होईल मग.
नाही.
मग किती वेळ खेळायचं?
100 मीटर.
100 मिनिटं. खाली लोंब करायचं असं, हे कर, पकड्या बरं, उडी मारून पकड्या, उडी मारून पकडे ना, असं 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 झोक्यासारखं कर बरं. अरे वा वा वा, जमतंय ओमला. आणि झोका घे बरं आता, येतो तुला? अरे वा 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 वा, पैलवान बनला आता. <laughs> ओम, झाडाला अमृत आहे का रे?
हा, पण आले.
छोटालेच आहेत पण रे.
आले घेऊ ना.
आले पण आपल्या हाताला नाही न्यायचे ले. चल उतर.
आले मी चालतो.
तुला झाडं चढते इथं?
हा.
हा.
डॅनिश पण चालतो.
कधी चढला होता?
2 दिवसापासून.
हा.
हा, चालू का?
नको, पडशील.
I please.
नको रे बो.
पायाने.
चल चल चल, आता घरी जायचं. चला उतरा खाली, उतरा. हे तंगे, चला चला चला, बास बास, खूप मस्ती केली आता, बास. चलो. तर पहा आता ओमच्या गमती जमती कशा आता कुठं घुसतोय. आज स्कूलमध्ये काय शिकवलं रे?
आज
हा, काय काय शिकवलं?
आज कन्नड नाही शिकलो.
कन्नड नाही शिकवलं?
नाही.
काल शिकवलं होतं ना कन्नड, आहे ना?
हा, शिकलो.
शिकवलं होतं ना?
हा.
तिकडं कुठं चालला आई? चल ओम, चला.
इथं घाली गेला.
तर आत्ता एवढ्यात ओमला स्कूलवरून आणलेलं आहे आणि स्कूलवरून येऊपर्यंत आम्हाला अर्धा घंटा तरी लागतो, कारण की त्याचं खेळायचं चालू असतं. चल बेटा, अरे चल, काय करतो?
पत्ता घेतोय.
कशाला?
मला खेळायला.
आता काय खेळायचं बाबा तुला?
हे पत्ता.
पत्थर कुठे टाकायचे? हं? ह्या अमृतच्या झाडाला ए काय ले नट भेटलाय?
आई, मला इथून भेटलं. हा.
कशाला लागतोय तुला?
ठोकायला.
कुणाला? तुला ठोकीतो बाबा?
भिताला.
हा, भिताला?
भिताला. हा, मला टोक भेटलं.
हा, चला.
हा.
तर आजच्या व्हिडिओमध्ये 1 वाजूपर्यंत रुटीन दाखवलेलं आहे आणि माझा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आहे कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा.
टिंग टॉंग टिंग.
परत भेटूया अशाच नवीन छानशा व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.